सोलापूर जिल्ह्यातील सुप्रसिद्ध सोलापूर अक्कलकोट रोड परिसरातील वळसंगवाडा यांच्या फंटूश या वॉटर पार्कचं उदघाटन सोमवारी 13 मे रोजी होणार आहे.
सोलापूर जिल्ह्यात सुप्रसिद्ध असलेल्या सोलापूर अक्कलकोट रोड परिसरातील वळसंगवाडा यांनी सोलापूरकरांसाठी मनोरंजनाचं उत्कृष्ट माध्यम म्हणून फंटूश वॉटर पार्कची निर्मिती केली असून याचा उद्घाटन सोहळा सोमवार दिनांक 13 मे रोजी सायंकाळी 6 वाजता अफजलपूर मठाचे मठाधिपती षटस्थल ब्रह्मी विश्वाराध्य शिवाचार्य महास्वामीजी यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. या प्रसंगी माजी आमदार विश्वनाथ चाकोते, यशराज कन्स्ट्रक्शन सोलापूरचे यश डोंगरे, वळसंगचे सरपंच जगदीश अंटद, माजी सरपंच श्रीशैल दुदगी, बँक ऑफ महाराष्ट्रचे झोनल मॅनेजर संजीव कुमार, वळसंग पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल सनगल्ले, आर्किटेक्चर संतोष भंडारे यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे, अशी माहिती संचालक सुनील बाबानगरे यांनी पत्रकार परिषदेत दिली.
फेजमध्ये रेस्टॉरंट, AC dining hall आणि भारतीय बैठक जेवण असा प्रकार आहे. दुसरा फेजमध्ये आहे तो पार्टी लॉन आणि यात्री निवास आहे. आणि आता जे उद्घाटन आहे तिसरा फेजची फंटूस या नावाने वॉटर पार्क निर्मिती केलेले आहे. ह्याच्यामधलं आजूबाजू गावातील लोकांनी त्याचा लाभ घ्यावा आणि लॉनमध्ये वगैरे लग्नकार, मुंजकार आणि डोहाळा कार्यक्रम सर्व व्यवस्थित आणि रिजनेबल रेटमध्ये आम्ही करून देत असतो. आणि ह्याच्या आजूबाजूचं 35 गावातील आपल्याला चांगली प्रतिसाद आहे. आणि अजून आपल्याकडे आता वॉटर पार्कची एवढं निर्मिती झालं, अधिक आपल्याला अजून ग्राहकांची वाढ होईल. वॉटर पार्कची चार्जेस बघा, जे हाफ तिकीट आहे 3.5 फूटपर्यंत आणि 3.5 फूटपर्यंत त्यांना आम्ही 400 रुपये ठेवलेले आहे आणि त्याचं पुढील जे आहे ते 600 रुपये. त्याच्यामध्ये नाश्ता, जेवण आणि वॉटर पार्क असं सगळं राहील.
या वॉटर पार्कमध्ये rain dance, multi slides, bull rides, bike rides यासह अनेक मनोरंजनात्मक सोयीसुविधांसह सुसज्ज असलेल्या वॉटर पार्कचा सर्वांनी लाभ घ्यावा असं आवाहन करण्यात आलं आहे. या पत्रकार परिषदेला बम्मलिंग चिट्टे उपस्थित होते.